रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे भारत सरकारने आपल्याला निर्देश दिलेला होता की सात मे रोजी संध्याकाळी चार वाजता शार्प आपण मॉक ड्रिल ऑपरेशन अभ्यास हे दोनशे चव्वेचाळीस जिल्हे जे आहे पूर्ण देशभरात तिथे करायचे आणि त्यामध्ये सोळा जे ठिकाण होते आपले राज्याचे होते आणि त्यामध्ये एक जे आहे रत्नागिरीचा होता. आणि आपण आज जे आहे आपल्यासोबत आपले जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक तसेच आपले जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहे आणि त्यांच्या मदतीने आणि त्यांच्या गायडन्समध्ये सुद्धा आपण हे मॉक ड्रिल आपण आज पाच ठिकाणी आपले जिल्हा जे आहे तिथे आपण कंडक्ट केला आणि त्यापैकी एक जे आहे ते आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि प्रिसाइजली तहसील कार्यालयामध्ये आपण हे केलेलं आहे. आणि जे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला भारत सरकारने दिला होता आणि राज्य शासनाने आपल्याला काल जे लेखीपूर्वक इन्स्ट्रक्शन दिला होता ते सगळ्यांचे आपण पालन केलेलं आहे. आणि आपण जे एव्हॅक्युएशन करायला पाहिजे बिल्डिंगमध्ये, एव्हॅक्युएशन आणि रेस्क्यू ते आपण केलेले आहे. आणि नियरली दहा पंधरा लोकांना मॉक ड्रिलमध्ये ज्यांना इंजोर्ड लोक आहे अशांना आपण ॲम्ब्युलन्सद्वारे, आपल्याकडे तीन ॲम्ब्युलन्स होते, त्यामध्ये कार्डियाक सगळे त्या सुविधा होती, ऑक्सिजन सगळे, तर त्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये त्यांना एव्हॅक्युएशन सुद्धा केलेले आहे. आणि संपूर्ण बिल्डिंगचे जे आपले कर्मचारी होते किंवा आपले एन एस एसचे जे कॅडेट संकट येतो, मला विश्वास आहे की प्रत्येक नागरिक जे आहे देशाचे नागरिक ते आपले प्रथम कर्तव्य म्हणून ते आपले जे जबाबदारी आहे ते पार पडतात. आणि आज रोजी सुद्धा आपल्याला जे भारत देशाचे किंवा राज्य शासन आपल्याला जे निर्देश दिले होते ते आपण पार पडलेलं आहे.
अगदी आपण अचानकपणे आपल्या संध्याकाळी नाव कळलं दाभोळमध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपण नियोजन केलं, पण आयत्या वेळी सुद्धा नियोजन करून सुद्धा सर्व ग्रामस्थ आणि याच्यामध्ये स- माझे सगळे सहभागी झालेले माझे त- मंडळ अधिकारी असेल, तलाठी असेल, आमचे सगळे सर्व व- वरपर्यंत सगळी सगळी यंत्रणा, पंचायत समितीचे बी डी ओ आहेत, त्यांनी सगळं नियोजन केलं. आम्ही तर होतोच, पण पोलीस यंत्रणा असेल, होमगार्ड आहे, डॉक्टर विभाग, त्यांनी सगळा स्टाफ, ॲम्ब्युलन्स इथे होते, विभाग इथे जे उपस्थित होते सगळ्यांचे मी आभार मानते आणि सर्वप्रथम आपले आभार मानते की आपण इथे सहभागी झालात. तुमचं महत्त्व होतं इथे, कारण तुम्हाला हे समजून घ्यायचं होतं काय करायचं आणि काय नाही. त्यामुळे तुम्ही सगळेजण इथे उपस्थित झालात, त्याच्यात सहभागी झालात, त्याच्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे आमच्या प्रशासनाच्या वतीने आभार मानते. आणि आता लक्षात ठेवा, सायरन वाजला की आम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला ब्लॅकआउट करायचं आहे आणि सुरक्षित ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद, धन्यवाद.